नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने देशातील गरीब आणि गरजू लोकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे, ज्याचे नाव पंतप्रधान जन धन योजना आहे. या योजनेअंतर्गत तुमच्या बँक खात्यात एकही रुपया नसला तरी तुम्हाला 2 लाख रुपयापर्यंतच्या विम्याचा मोठा फायदा मिळू शकतो. याशिवाय इतरही अनेक फायदे या खात्याअंतर्गत खातेदाराला मिळतात. 2014मध्ये सुरू झालेल्या या योजनेचा मुख्य उद्देश देशातील प्रत्येक नागरिकाला बँकिंग व्यवस्थेशी जोडणे हा आहे. विशेष ज्या गरीब लोकांकडे बँकेचे खाते नव्हते किंवा ज्यांना बँकिंग सेवाबद्दल माहिती नव्हती, त्यांना या योजनेमुळे थेट फायदा मिळत आहे. तर काय आहे जन धन खाते ते बघू. या योजनेअंतर्गत उघडल्या जाणाऱ्या बँक खात्याला जन धन खाते असे म्हणतात. या खात्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे खाते उघडण्यासाठी एकही रुपया लागत नाही. तुमच्या खात्यात एकही पैसा नसला तरी बँक तुमच्याकडून कोणताही दंड आकारत नाही. त्यामुळे हे खाते कमी उत्पन्न असलेल्या लोकांसाठी खूप फायदेशीर आहे. तर जन धन खात्याचे फायदे बघू. शून्य शिल्लक खाते: या खात्यात किमान शिल्लक ठेवायची अट नाही. 2 लाखापर्यंतचा मोफत विमा: जर खातेधारकाचा अपघात मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबाला 2 लाख रुपयापर्यंतची भरपाई मिळते. अपघातात अपंगत्व आल्यास 1 लाखापर्यंतचे विमा संरक्षण मिळते. 30,000 रुपयाचा जीवन विमा: याशिवाय खातेधारकांना 30,000 रुपयापर्यंतचे जीवन विमा कव्हर देखील मिळते. 10,000 रुपयापर्यंत ओव्हरड्राफ्ट: जर तुमचे खाते 6 महिन्यापेक्षा जुने असेल आणि त्यात नियमित व्यवहार होत असतील तर तुम्हाला खात्यात पैसे नसतानाही 10,000 रुपयापर्यंतचे कर्ज घेण्याची सुविधा मिळते. 4% व्याज: या खात्यात जमा असलेल्या पैशांवर वार्षिकी 4% दरानं व्याजही मिळते. असे उघडता जन धन खाते? तर कसे उघडायचे ते बघू. जन धन खाते उघडणे खूप सोपे आहे. यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या कोणत्याही सरकारी किंवा खाजगी बँकेत जाऊन अर्ज भरू शकता. आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड आणि इतर कोणतेही ओळखपत्र यासाठी पुरेसे आहे. काही बँकांनी आता ऑनलाईन खाते उघडण्याची सुविधा दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.